केळी पण पूजेला मांडली आईने, केळी आणि करा. सासू सासऱ्यांचे म्हणजे सासू सासऱ्यांच्या नावाने केळी आणि करा दोन्ही पण पूजल्या जातं. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बापाच्या चरणी प्रार्थना. तर आता सकाळचे सात वाजले, आमच्याकडे पाणी आलेलं आहे आणि आज आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीयाच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी अर्ध मुहूर्त, तर या दिवशी आपण पितरांना जेव घालायचं असतं. तर माझी सर्व काही आवरावर तयारी चालू आहे सकाळी सकाळी. मग म्हटलं व्हिडिओला सुरुवात करू, सर्वच ताईंची धावपळ चालू असेल सकाळी सकाळी. तर चला व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. आता मला स्वयंपाक बनवायचा आहे, पुरणपोळीचाच स्वयंपाक बनवतो आम्ही पितरांना जेव घालण्यासाठी. कुकरमध्ये भात लावलेला होता मी, भात पण झालेला आहे, डाळ गेली भातामध्ये. डॉक्टर आज सकाळी लवकर उठलाय आणि फरची पुसताय. गुड मॉर्निंग बोल ना.
फ्रेश झाल्यावर बोल.
फ्रेश झाल्यावर बरं ठीक आहे, फ्रेश झाल्यावर बोल. चला पूजाची चालू आहे साफसफाई. कुकरमध्ये भात झालाय. आता याच कुकरमध्ये मला आहे ना चणा डाळ लावायची आहे पुरणपोळीसाठी. तर डब्बा काढून घेते. चणा डाळ चणा डाळ समजून मी तुरीचीच डाळ काढली. हात काय पुरत नाही माझा. अशी हळद टाकते म्हणजे पुरणाला रंग छान येतो. आणि थोडंसं तेल टाकायचं म्हणजे पाणी शिट्टीतून बाहेर येणार नाही, डाळ पण पटकन मऊ होईल. पूजा तुला डब्याला काय करू?
डब्याला.
गव्हाचे वडे करू का? गव्हाच्या वड्यांची भाजी. इथे मी गव्हाचे वडे घेतलेले आहे. जसे आपण मूगडाळ, मटकी आणि चणा डाळची सांडगे बनवतो ना, तर वडे म्हणतात आमच्याकडे. तर हे गव्हाचे वडे. आता याची भाजी मी पहिल्यांदा बनवते, पूजाच्या टिफिनसाठी बनवायची आहे. तर यामध्ये आता थंड पाणी टाकते. पाच एक मिनटं पाण्यामध्येच हे भिजवायचे असतात. आणि कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता सर्व तयारी करून घेते.
अर्धी भरली का सिंटेक्सची टाकी? पाणी किती पिवळं दिसतंय ना. आजचं पाणी खूप खराब आलं हो. पूजा मॅडम कपडे धुताय आता. सकाळी सकाळी आमच्याकडे पाणी आलंय ना, पूजा कपडे धुते आणि मी स्वयंपाक करते. चला, आणि मिस्टर काय करताय?
देऊ ना.
देवांना आंघोळ घालताय का? मिस्टर देवांना आंघोळ घालताय. किचन ओट्यावरतीच देवांना आंघोळ घालताय, कारण त्यांना उठताना बसताना थोडा त्रास होतो, त्यामुळे ते इथेच देवांना आंघोळ घालतात. पण देवांचं आंघोळीचं पाणी बेसिंगमध्ये आम्ही टाकत नाही, ते पाणी आम्ही या गंगाळ्यामध्ये टाकतो, म्हणजे याच गंगाळ्यामध्ये असतं. त्यानंतर ते झाडांना टाकतो बाहेर. चला मस्त आता वड्याची भाजी, गव्हाचे वडे मी भिजवले ना, आणि लसूण चोळायला गेली होती बाहेर, सोललेला लसूण संपलाय ना, तर हा आमचा घरचा गावठी लसूण चोळला की लगेच थोडाफार वाईट होतो. चला आता यामध्ये थोडंफार जिरं, कढीपत्त्याची पानं, मोहरी टाकली थोडी, कांदा, हिरवी मिरची आता थोडीशी ना गुलाबी होईपर्यंत चांगली तेलात परतून घेते. काय ग केस धुतले, आता सुकतील का केस?
काय म्हणते मम्मी?
अरे जाय ना आंघोळ कर ना, मार्केटमध्ये जायचंय. बाबांच्या फोटोला एक हार आणि सुटे फुलं घेऊन ये.
हम्म.
हां
लगेच लगेच चाललोय आंघोळीला.
हां जाय मग.
सगळ्या मावशींना सगळ्या मावशींना, ताईंना, काकांना, मामांना, दादांना, सगळ्यांना गुड मॉर्निंग. सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.
हां पण तू ना बिना आंघोळीचाच बोलला सर्वांना. पूजा कसं आता पूजा मस्त फ्रेश होऊन बोलणार आहे सर्वांना. का ग पूजा?
मग आता ते आंघोळीला गेले, मी कसं काय जायचं?
<laughs> जाय मग
तुम्ही दहा तास लावता आंघोळीला.
दहा तास <laughs> काही पण दहा तास जाय मग तू आंघोळ करून घे. आणि मी ना आता पूजाचा टिफिन झालाय, वड्याची भाजी झाली ग, टिफिन भरू का? पूजाचा टिफिन झालाय, मस्त झाले गव्हाचे वडे, मस्त सुकी भाजी झाली आहे. स्टीलची कढई ना, त्यामुळे ती थोडीशी बाजूला जळाली आहे. पूजा कशी झाली वड्याची भाजी?
एकच नंबर.
मस्त झाली ना? पहिल्यांदा बनवली.
शर्ट घालायचा आहे या तीन होतून एक पटकन सांगा कोणता घालायचा आहे तो.
मी सांगू का? हा ब्राऊन वाला छान दिसेल.
काय रे?
वाईट घाला.
सगळं वाईट वाईट होईल.
मग
हा ना ग, वाईट नको, मधलं घाला वाटलंच तर.
हा,
मग आता पोरगी म्हणती मधला घाला तर घाला मधला, पण तो मधला त्याच्यावर मॅचिंग नाही होते पूजा.
हम्म, कम मधलं. हम्म, म्हणूनच बोलत होते ब्राऊन घाला.
ब्राऊन घाला, चला बरं ब्राऊन घाला. राहुल काय रे तू अजून इथंच आहे सोप्यावर, जाय ना मग.
हा चाललोय, एकच मिनिट.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. या सकाळी सकाळी नाश्ता करायला.
अगं खायचं पहिलं पाहते. अगं अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा कधी देणार आहे तू गेल्यावर का?
सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म आणि घे खाऊन आता. नऊ वाजले. अगं पूजा आज लय वेळ झालाय, नऊ वाजले.
तिला माहिती आहे आई ते सोडायला येणार बस स्टँडवर.
तेच बोलते.
हा मग जा तिला आजच्या दिवस सोडवायला बस स्टँडवर.
आजचं नाही, आता दररोज जा.
जाऊ द्या. ताक बनवलं, ताक नंतर पिणार आहे का जेवल्यावर? पूजाने ताक बनवलं. चला माझी कटाची आमटी उकळली आणि मी पुरण गाळते चाळणीमध्ये. पुरण ग्लासने ना पटकन बारीक होतं. आणि आज मी ना थोडंच पुरण बनवलंय, कारण जेवायला काही जास्त कोणी नाहीये. उपास करू आणि राहू. पूजा तर चालली आता टिफिन घेऊन, ती पण नाही घरी, ती रात्री जेवण करेल. तिला सार भात आवडतो, पण ती संध्याकाळी रात्री आल्यानंतर जेवण करेल. आता मी इथे पुरण गाळून घेते. मला आणि माझ्या मिस्टरांना, आम्हाला दोघांना पण माझ्या माहेरी जेवायला आहे, कारण आजी आणि आजोबांच्या नावाने उपास करू. आईने कालच सांगितलं की इकडे या, मग म्हटलं तिकडे जायचं.
मम्मी येऊ का?
जा.
येते हं. संध्याकाळी.
हा <laughs> संध्याकाळी संध्याकाळी नाही पण रात्री येते तू. दहा वाजता त्या तुला यायला कधी कधी. रात्री पूजाची बस पण पंक्चर झाली होती रस्त्यात, तिला यायलाच दहा वाजले होते, नाहीतर ती साडेनऊ पर्यंत येते. चला पुरण पण आता माझं इथे चाळून झालंय. अक्षय तृतीया हे साडेतीन मुहूर्तापैकी अर्ध मुहूर्त, तर या दिवसाला खूप शुभ मानलं जातं. साडेतीन मुहूर्त सर्वांनाच माहिती आहे, दिवाळी, दसरा, गुढीपाडवा आणि अर्ध मुहूर्त अक्षय तृतीया समजलं जातं. तर या दिवशी आपण नवीन वस्तू खरेदी करू शकतो, जसं सोने, चांदी किंवा मग जागा घेऊ शकतो, फ्लॅट किंवा मग प्लॉट एखादा. तर या दिवशी कोणतंही शुभ कार्य करणं पण चांगलं राहतं. लग्न पण होतात या दिवशी, अक्षय तृतीयाच्या दिवशी. तर आता माझा पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे. आमच्याकडे तरी सणाच्या दिवशी पुरणपोळीच केली जाते, कारण महाराष्ट्रामध्ये सण म्हटलं ना पुरणपोळी असतेच प्रत्येकाच्या घरामध्ये. स्वयंपाक झालेला होता, पण भजी तळायची बाकी होती, कारण आधीच जर तळली तर ती थंड पडेल, म्हणून मग म्हटलं चला देवपूजा करून घेऊ. तर गणपती बाप्पांना हार आणलेला होता मिस्टरांनी आणि माझ्या सासू सासऱ्यांच्या फोटोंसाठी पण हार घेऊन आलेले होते. बाप्पांना हार घातला. त्यानंतर आता इकडे देवघरासमोरच मी पूजा मांडते. आता अक्षय तृतीयाची पूजा जी असते ना ती पण प्रत्येक भागामध्ये ना वेगवेगळ्या पद्धतीमध्ये मांडतात. आता आमच्याकडे ज्या पद्धतीमध्ये पूजा मांडली जाते ना त्याच पद्धतीमध्ये मी इथे पूजा मांडते. तर इथे मी माझ्या सासू सासऱ्यांचे फोटो ठेवलेले आहे. तर सासूबाई सुवासीन नव्हत्या गेल्या, त्यामुळे मग मी इथे फक्त करा मांडलेला आहे पूजेसाठी. जर एखादी स्त्री सुवासीन गेली तर तिच्या नावाने मोठी केळी असते करासारखी मोठ्या आकाराची, ती ठेवतात आणि त्यावरती मग छोटा करा ठेवतात. करा म्हणजे जे मातीचं मडकं दिसतंय ना त्याला करा म्हणतात. तर तो मी पूजला इथे फक्त सासऱ्यांच्या नावाने आणि त्यावरती एक डिश ठेवली, तांदूळ ठेवले थोडेफार आणि त्यावरती आंबा. म्हणजे यावरती आंबाच ठेवा असं नाही, कोणतंही फळ आपण ठेवू शकतो, खरबूज, टरबूज. तर आमच्याकडे अशा पद्धतीमध्ये ही पूजा मांडतात. मस्त गरम गरम भजी पण झाले, कुरडई पापड तळून झाले, भात झालेला आहे आणि रस पण झालेला आहे. मस्त आंब्याचा रस, सार पण छान मस्त झालेला आहे. आणि इकडे पुरणपोळ्या, मस्त पुरणपोळ्या झालेल्या आहे. नैवेद्य भरून झाला. नैवेद्य तयार करायचा होता, त्यामुळे मी थोडीफार भजी तळून घेतली. उपास करू काही आलेले नव्हते, त्यामुळे मग आता नैवेद्य दाखवते. आणि पाट काही नव्हता माझ्याकडे, त्यामुळे मी खाली पाण्याने चौकोनी मंडल करून त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवलं आणि एकाच पोळीवर सर्व काही भरलेलं आहे. म्हणजे तोच नैवेद्य नंतर आहे ना मग गाईला द्यायचा असतो. सर्व काही स्वयंपाक झालेला होता, उपास करू पण आलेले होते. उपास करू म्हणून मिस्टरांचे सख्खे मावस भाऊच होते, तर त्यांनाच आम्ही बोलवलं. आमच्याकडे ना असं काही पितरांना जेवू घालायचं असलं ना तर त्या दिवशी प्रत्येकजण एकमेकांकडे उपास करू म्हणून जात असतात, कारण या दिवशी उपास करू भेटणं म्हणजे खूप मुश्किल असतं. वडिलांना सांगत असते, पण वडील आहे ना मामाच्या घरी गेले होते, म्हणजे त्यांना तिकडे सांगितलेलं होतं. त्यामुळे मग मिस्टरांनी मावशीच्या मुलांना सांगितलं, तर ते आले होते भाऊ, त्यांना जेवायला वाढलं आणि आम्ही सर्वजण त्यांच्या पाया पडलो, ताटाच्या पाया पडलो आणि त्यानंतर मग ते जेवायला बसले. त्यांच्या जोडीला मग राहुलला मी म्हटलं तू पण बस, कारण राहुल आणि ते दोघंच होते जेवायचे. आम्हाला दोघांना तर माहेरी जेवायला सांगितलेलं होतं उपास करू म्हणून, मग आम्ही काही जेवलो नाही. आता घड्याळामध्ये साडे अकरा वाजले. आमचे उपास करू अकराला आले होते, जेवून गेले पण. आता आम्ही चाललोय आमच्या माहेरी, म्हणजे माझ्या माहेरी चाललोय. तर तिकडे जाऊन अंशू, शिव, सागर सर्वच काही तुम्हाला दिसेल, अर्चना. तर चला आता निघू आपण तिकडे, तिकडे जेवायला जायचंय. मला भूक पण लागली आहे, आईचे कॉल आले होते, तर निघू.
आला का सोडून त्यांना?
आलो.
हां, येऊ का मी मामाच्या घरी जाऊन?
हा.
सावलीला लावा. आले मी. झालं का जेवण वेदांत? भूक लागली का?
त्यांना म्हणलं तुम्ही जेवल्याशिवाय कसं काय जेवायला मिळालं आम्हाला?
<laughs>
उपवास करू तुम्ही. तुम्ही जेवा मग आम्ही जेवू.
वेदांत आज कधी
दादा नाका नाही आले का?
नाही नाही, येतील आता.
आली मी आता. फॅन चालू आहे ना, फॅनचा आवाज येतो कॅमेरामध्ये. लहान बहीण जया आलेली आहे, सुट्ट्या आहे ना मुलांना शाळेला, मस्त आरामाला आलेली आहे. <laughs> आई आणि वडील आहे ना संध्याच्या घरी गेले. आज संध्याच्या जागेला काय कुदाळी मारायची ना घरासाठी, भूमिपूजन. हा, कुदाळी मारायची म्हणतात आमच्याकडे, भूमिपूजन आहे. तर तिकडे आई आणि वडील गेले, तर आता पाच एक मिनिटात येतील ते. अर्चना काय करते बघू आपण. चला, अंशू आई सोबत गेली आहे, त्यामुळे अंशू नाही दिसली. पण हे बघा, नमस्कार कर ना सर्वांना.
काय करा आरुष? हाय.
आरुष जयाचा मुलगा, तो वेदांत मोठा, हा लहान आरुष आणि शिव. शिव तर आपला मोबाईल मध्येच असतो कायम.
फोटो दाखवा.
काय चालू आहे? ए, गिलक्याची भजी का मला?
ताईंना आवडतं म्हणून गिलक्याचे भजे.
मला गिलक्याची भजी खूप आवडतात. झाला तुझा स्वयंपाक? काय राहिलंय? भजीच राहिलंय का?
स्वयंपाक झालाय, फक्त गरम गरम भजे तळायचे.
मस्त सार कुरडई तळून ठेवली, पोळ्या करून ठेवल्या. किचन मध्ये थोडा अंधार अंधार आहे, लाईट नाही ना.
ताईंनी स्वयंपाक झाला.
त्या दिवशी गिलके दिले का तुला हे? अगं माझ्या इथं तर तसेच पडले फ्रीज मध्ये.
हम्म, काल तुमच्या बिर्याणीवर बाई त्यांचं जेवणच झालं.
आवडलं का त्याला बिर्याणी?
जेवलेच नाही ते, तेवढी बिर्याणीच खाल्ली. आणि बरं तुम्ही बिर्याणी दिली नाही तर मला स्वयंपाक करायला भाजी करायला लागली असती.
<laughs>
कारण की आम्ही शेवग्याच्या शेंगा पातळ केल्या, त्यांना काही चालत नाही.
हा,
आमच्या डोक्यात तीच टकटक होती, काय करायचं काय करायचं, तेवढ्यात राहू लागलं.
खाल्ली का त्याने तेवढी बिर्याणी? मस्त झाली का होती म्हटलं का?
एवढी अडचण. हा, छान झाली.
तुमची पूजा अशा प्रकारे मांडली का इथे देवघरासमोर? आणि फोटो नाही ठेवले का तुम्ही?
फोटो हॉलमध्ये ठेवले ना, हॉलमध्ये फोटो हा.
केळी पण पूजेला मांडली आईने, केळी आणि करा. सासू सासऱ्यांचे म्हणजे सासू सासऱ्यांच्या नावाने केळी आणि करा दोन्ही पण पूजल्या जातं. आजी सुवासीन गेली ना, त्यामुळे आईने इथे केळी पूजली आहे आणि करा बाबांच्या आजोबांच्या नावाने.
केळी म्हणजे हे मोठं मातीचं मडकं आहे ना, हिला आमच्याकडे केळी म्हणतात आणि वरती छोटं आहे ना त्याला करा. माझ्या आईने तयार केलेला हा बगीचा छोटासा मस्त झाडांच्या कुंड्या ठेवलेला आहे सर्व अशा. हे बघा छोटे छोटे रोप असे लावलेले आहे, त्यामध्ये वरती पण इकडे लावलेले आहे. आईने तयार केलेली बाग बगीचा सर्व काही इथे असे मस्त झाडं कुंड्यांमध्ये लावलेले आहे. आले आले आई आणि वडील पण आले. झाडांना ऊन लागू नये म्हणून वरती असं नेट लावलेलं आहे, म्हणजे उन्हाच्या याने झाडं खराब होतात ना. चला ऊन किती आहे, किती ऊन लागला असल. नाही बाई तू आल्याशिवाय तू कसं काय जेवू. अंशू हाय तुला. अंशू तर लय भारी तयार झाली. हा चला चला अंशू चल. आली आपली सर्वांची लाडकी अंशू. काय पळत आहे तिथं, इकडे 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 सावलीला सावलीला सावलीला. सँडल काढ आधी, सँडल काढ. काढ. हम्म. आता कर सर्वांना हाय.
Hi.
कुठे गेली होती सांग, कुठे गेली होती?
Outsider.
तोंडात बोट नाही घालायचं. कुठं?
Outsider.
आत्तूच्या इथं. हो असं बोल ना मग, आत्तूच्या इथे गेली होती ना. काय खाल्लं तिथं? काहीच नाही खाल्लं.
Kaya.
लाडू. आजलेच बोबडी बोलते अंशू तू, मला समजत नाही ना. चल आपल्याला जायचं आता, आम्हाला जेवायचं. हम्म. मस्त गरम गरम भजे. चला झाले का ताट?
झाले. भजे दाखव.
आई वडील आल्यानंतर मग अर्चनाने आमच्यासाठी ताटं तयार केली आणि आता आम्ही दोघे पण जेवायला बसलोय. आमच्याकडे उपास करू जेवल्याशिवाय बाकीचे जेवत नसतात ना, तर मग आईवडिलांनी आम्हाला गंध हळदी कुंकू लावलं आणि त्यानंतर ताटाच्या पाया पडले. आमच्याकडे जावयाच्या पाया पडतात, मुलीच्या नाही, पण ताटाच्या पाया पडतात, कारण सासू सासऱ्यांच्या नावाने आम्ही बसलो होतो ना त्यामुळे. तर अशा प्रकारे आमच्याकडे हा अक्षय तृतीयाचा सण होत असतो. आता प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने अक्षय तृतीयाचा सण होत असेल, पण आमच्याकडे हीच पद्धत आहे, त्यामुळे तुम्हाला मी व्हिडिओ दाखवते. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आम्ही जेवायला सुरुवात केल्यानंतरच मग आई आणि वडील दोघे पण मामाच्या घरी गेले, कारण आपल्या घरातील पितरांना जेव घातल्यानंतरच आपण दुसऱ्याच्या घरी जाऊन जेवायचं असतं. आणि आमच्याकडे उपास करू पितरांना जेव घातल्याशिवाय घरातली लहान मुलंसुद्धा जेवायला बसत नाही. गरम गरम गिलक्याचे भजे.
मस्त आहे ना? शिव सर्व खायचं बर का, संपून टाकायचं.
लगेच पाठवी ते. ते म्हणे अंशू जेवताना फोटो पाठवा, हाताने जेवती का काय?
कोण मॅडम का?
हा मॅडम म्हणे व्हिडिओ काढा तिचा. मी व्हिडिओ काढते बर का.
ती पण बस व्हिडिओ काढा तीच.
जेवती जेवती ती काय अंशू जेवायला बसले आता.
मस्त जेवण कर बर का, टीचरला व्हिडिओ पाठवायचा आहे आपल्याला.
हम्म हम्म
अंशूच्या टीचर म्हणे हाताने जेवती ना ती, व्हिडिओ पाठवा तिचा.
मग हाताने जेवती अंशू.
मग आता मी व्हिडिओ काढते हा.